नमस्कार. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत आपण आज पाहणार आहोत. सार्थक त्याच्या आईला विचारतो, खरं सांगतेस का कुठे गेली आहे आनंदी? तेव्हा ती म्हणते, मला खरंच बाळा माहीत नाही ती कुठे आहे. तेव्हा तो खूप इमोशनल होतो आणि म्हणतो, इतकं शोधूनही ती भेटत नाही, मला खूप वाईट वाटत आहे. तेव्हा त्याची आई म्हणते, आनंदी सापडत नाही, ती कुठेतरी निघून गेली, ह्या गोष्टीचं दुःख मलाही खूप आहे, पण माझ्यावर विश्वास ठेव. जर तुला माझ्यावर विश्वास ठेवायचा नसेल तर तुझे बाबा हे जग सोडून गेले आहे, तसं आजपासून तुझी आई हे जगात नाही असं समज हवं तर. तेव्हा सार्थक तिला समजवतो, आई असं का बोलतेस तू? मी असं नाही म्हणते, मी इतका शोधतोय तरी मला ती सापडत नाही, म्हणून मी असं विचारतोय. तेव्हा ती म्हणते, तुला हवं ते समजायचं ते समजून घे, पण मी खरं सांगते, मला माहीत नाही आनंदी कुठे आहे आणि कशी आहे. मग ती उठून निघून जाते. तेव्हा इकडे मनोज खूप घाबरलेला असतो, झोपेतनं उठतो. तेव्हा तो लीनाला म्हणतो, बघ ना हे पोलीस मला किती मारताय, त्यांना सांग ना मी खून केलेलं नाही, मी काहीही केलेलं नाही, ते मला किती मारताय. तेव्हा लीना त्याला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते, अहो आपण आपल्या घरामध्ये आहे, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा तो म्हणतो, खरंच आपण आपल्या घरात आहे. पण तो खूप भांबवलेला शॉकमध्ये असतो. तो म्हणतो, नाही पोलीस मला खूप मारता, पाणीही प्यायला देत नाही, अगं अक्षरशः पट्ट्याने मारताय मला, त्यांना सांग ना. तेव्हा तो खूप रडत असतो आणि मग लीना त्याला पुन्हा भानावर आणते, अहो आपण आपल्या घरी आहोत, तुम्ही काळजी करू नका, डोळे बंद करून झोपा. त्याच्या डोक्यावरनं ती मायेने हात फिरवते, खूप तिला रडायला येत असतं त्याची ही अवस्था पाहून. तितक्यात त्याचे आईवडीलही बेडरूमच्या दारात उभे असतात. ते म्हणतात, काय झालं गं, इतका का ओरडत होता? तेव्हा लीना म्हणते, बघितलं ना त्यांची अवस्था कशी झालेली आहे, हे सगळं फक्त आणि फक्त आनंदीमुळे झालेलं आहे. आनंदीनी जर हे असं वागलं नसतं तर त्यांना कधीच जेलमध्ये जावंच लागलं नसतं आणि मी आनंदी आणि सार्थकला कधीच कधीच माफ करणार नाही. तेव्हा आनंदीची आई खूप समजवण्याचा प्रयत्न करते, अगं आनंदीने इतके प्रयत्न केले, ते पुरावे कोर्टापर्यंत पोहोचवले, म्हणून तर आज मनोज घरी सुटून आला आहे ना. तेव्हा लीना म्हणते, नाही, त्यांनी जर आधीच केस मागे घेतली असती तर त्यांना हे सगळं भोगावंच लागलं नसतं. पण लीना काही करून ऐकायला तयार नसते. आनंदीची आई सारखी सांगत असते, अगं मनोजसाठी किती प्रयत्न केले, पण सार्थकरावांची आई काही केल्या ऐकायला तयार नसते, की त्यांना विश्वास असतो की हे खून मनोजनेच केला आहे. त्याच्याकडे इतके पुरावे होते की त्या आनंदीला काही म्हणजे काही करता आलं नाही. पण आनंदीने आज स्वतःचा जीव धोक्यात घालून सगळे पुरावे मिळवले आणि ते कोर्टापर्यंत पोहोचवलेही. त्याच्यामुळेच तर आपला मनोज आपल्याकडे आज वापस आला आहे ना. तेव्हा लीना म्हणते, नाही, मी बघितलं आहे मनोजला जेलमध्ये किती त्रास होत होता, त्यांची ती अवस्था पाहून मला इतकं वाईट वाटत होतं, मी कधी कधी सार्थक आणि आनंदीला माफ करूच शकणार नाही. तेव्हा बाबाही म्हणतात, लीना बस झालं, तू आनंदी विरोधात एकही शब्द बोलू नको. आनंदीने किती प्रयत्न केले आज ती कुठे आहे, कशी आहे, कुणाला काही ठाऊक नाही. तिला शोधण्यासाठी आपण प्रयत्न करत नाही आणि तू तिच्यावरच आरोप लावते. आणि आनंदीची आई म्हणते, तू पहिले अशी नव्हतीस गं, तू किती बदलली आहेस, मला वाटलं नव्हतं तू इतकी बदलशील. तरीही लीना म्हणते, मी कधीच तिला माफ करणार नाही आणि मला ह्या घरामध्ये आनंदी नावाचा विषयच नकोय. तुम्हीही जाऊन झोपा, खूप रात्र झाली आहे आणि मीही जाते, असं म्हणत ती तिथून बेडरूममध्ये निघून जाते. इकडे सार्थकला खूप वाईट वाटत असतं, त्याला आनंदीची आठवण येत असते. इतकं शोधूनही आनंदी सापडत नसते. मग तो कपडे चेंज करण्यासाठी कपाटाचं दार उघडतो. दार उघडल्यानंतर त्याला समोर एक पेपर दिसतात, ते डिवोर्स पेपर असतात. त्या पेपरची उचकपाचक करत असताना त्याला एक पेपर खाली पडलेला दिसतो आणि मग ती आनंदीने लिहिलेली चिठ्ठी, मी सार्थकराव कधीही घरी वापस येणार नाही, माझी वाट पाहू नका, असं म्हटलेलं पत्र त्याने वाचल्यावर तो खचून जातो आणि खाली येऊन सगळ्यांना प्रश्न विचारतो. सगळेजण जेवणाच्या टेबलवरती नाश्त्याला बसलेले असतात. सार्थकची आई त्याला म्हणते, तूही बस आणि नाश्ता करून घे बरं. तेव्हा तो म्हणतो, नाही, मला नाही करायचं, मला तुमच्या सगळ्यांशी एक गोष्ट बोलायची आहे. तेव्हा ती त्याची आई म्हणते, काय झालं? तो म्हणतो, आपल्यावरती ही वेळ येईल असं वाटलं नव्हतं. आणि सार्थकच्या आईला वाटतं तो विषय बोलतोय त्याच्या बाबांचा. मग तो म्हणतो, मी बाबांविषयी नाही बोलते, मी आनंदीविषयी बोलतोय. आनंदीला कोणीतरी या घरात खूप त्रास दिलेला आहे, ज्याच्यामुळे ती हे घर सोडून गेली. सगळ्यांना प्रश्न पडतो, काय झालं? मग सगळेजण त्याच्याकडे पाहू लागतात. तो म्हणतो, खरं सांगा, कोणी तिला इतकं छळलं की तिला हे घर सोडून जावं लागलं? सार्थकची आई लगेच डोळे खाली करते, त्याच्या नजरेला ती नजर देऊ शकत नाही आणि रागारागाने सार्थक शलाखा आणि त्याच्या काकूकडे बघत असतो. मग तो म्हणतो, माझ्याकडे आज ह्या प्रश्नांची उत्तरे नाही की आनंदी मला सोडून का गेली आणि तिने डिवोर्स पेपरही ठेवलेला आहे ज्याच्यावर तिने साईन केलेली आहे. सगळ्यांसमोर ते डिवोर्स पेपर दाखवू लागतो. त्या डिवोर्स पेपर साईन करून गेल्या आणि कोणी इतकं छळलंय तिला की ती डिवोर्स पेपर देऊन गेली. डिवोर्स पेपर का कशाचे असे सगळेजण विचारू लागतात. तेव्हा तो म्हणतो, कोणीतरी तिला इतकं छळलं की तिला घर सोडून जावं लागलं आणि हे पेपर ती इथे ठेवून गेली. त्यांना इतका त्रास कोणीतरी दिलेला असतो की त्यामुळे ती हा पेपर ठेवून गेली. असं का करतील त्या, म्हणून मलाही प्रश्न पडलेला आहे, याचा उत्तरही मला भेटत नाही, असं सार्थक बोलू लागतो. बोलता बोलता त्याची नजर त्याच्या काकूकडे आणि शलाकाकडे असते, पण इकडे त्याच्या आईची नजर त्याच्या नजरेला जातच नाही, ती नजर खाली करून घेते. तो म्हणतो, आपल्या घरातल्या कोणीतरी इतका त्रास दिला ज्याच्यामुळे ती घर सोडून गेली. मला ज्या दिवशी कळेल कोणी हे केलंय त्या दिवशी मी कोणाला सोडणार नाही. तेव्हा त्याची आई म्हणते, इतक्या खात्रीने तू कसं म्हणतोय घरातलेच कोणीतरी असं केलंय? तेव्हा तो म्हणतो, तिने मला वचन दिलं होतं की आयुष्यभर आपण साथ सोडायची नाही. मला दिलेलं वचन त्या सोडून कधीच जाणार नाही. मला ह्या गोष्टी विश्वास आहे की त्या स्वतःहून डिवोर्स पेपरवर साईन करून गेलेले नाही, कोणीतरी खूप छळलंय त्यांना. पण त्याची आई त्याला सारखी म्हणत असते, मला काय माहीत नाही ती का गेली आहे. पण तिला असं समजवण्याचा प्रयत्न करते सार्थकला की ती तिच्या तिच्यावर कोणी जबरदस्ती करणार नाही. ती का सोडून गेली ही आत्ता कुणालाही ठाऊक नाही. पण आई सांगत असते ह्या गोष्टीला मी कारणीभूत नाही आणि घरातलं कोणीही कारणीभूत नाही. सार्थक म्हणतो ठीक आहे, तुम्हाला कोणाला काही सांगायचं नाही आहे, मी नक्की शोधून काढेल काय झालं आहे, असं म्हणून तो तिथून निघून जातो. इकडे मनोजची आई मनोजला सांगत असते, बाळा तू टेन्शन घेऊ नको आणि आता कोर्टातही सिद्ध झालं आहे ना तू निर्दोष आहे, दोन घास खाऊन घे बाळा. पण तो इतका शॉकमध्ये असतो, त्याला जेवणाचीही भूक नसते, तो खूप घाबरलेलाही असतो. तेव्हा सावी त्याच्याजवळ जाते आणि म्हणते, बाबा तू मला कसं जेवण भरवतो, तर आज मी तुला जेवण भरवते हं. मग आकर असंही म्हणते. मग तो तिच्या हातून तिचा हट्ट म्हणून एक घास खातो आणि तिला मायेने हात फिरवतो तोंडावरनं आणि तिथून पुन्हा निघून जातो. कुणाशी काहीही बोलत नाही, सगळेजण त्याला हाका मारत असतात. तितक्यात बाबा म्हणतात, त्याला थोडा वेळ एकट्याला राहू दे बरं, त्याला इतकं वाईट वाटलंय, त्याने कधी मुंगीही मारली नाही, त्याच्यावरती खुनाचा आरोप आला आहे, त्याला खूप वाईट वाटत असेल ना, त्यालाही आपण समजून घ्यायला हवं, थोडा वेळ द्यायला हवा. तेव्हा लीना म्हणते, मला खूप काळजी वाटते ह्यांची. मग तिची समजूत काढते आनंदीची आई, तिला म्हणते तूही शांत राहा, टेन्शन घेऊ नको, असं म्हणत तिचीही समजूत घालते. मग ती देवाकडे प्रार्थना करते की आनंदी लवकरात लवकर मिळू दे, आनंदी आपल्याला सोडून अशी कशी जाऊ शकते, तिने कधीही न सांगता कधीही कुठे गेलेली नाही, मला तिची खूप काळजी वाटते, ती कशी असेल कुठं असेल, म्हणून आईचं तिचं काळीज खूप रडत असतं. आणि आनंदीचे बाबाही समजावून सांगतात की तू धीर धर, आनंदीही सापडल, आपल्याला आता मनोजकडेही लक्ष द्यायला हवं ना, मनोजची परिस्थिती बघितली ना कशी आहे, देवाला ते प्रार्थना करतात ही काही संकट आली आहे ही लवकरात लवकर घालव. आता सुधा शलाखाजवळ जाते आणि शलाखाला म्हणते, बाळा खरं सांग कुठे आहे आनंदी, तुम्ही दोघं नवरा बायको दरवेळी काहीतरी घोळ घालतात. तेव्हा शलाखा म्हणते, खरंच आई मला माहीत नाही कुठे आहे आनंदी, ती सारखी विचारते, खरं खरं सांग, तू माझ्याशी खरं बोलली पाहिजे. तेव्हा शलाखा म्हणते, मी का तुझ्याशी खोटं बोलू आई. तेव्हा सुद्धा पुन्हा म्हणते, हे बघ तू आजपर्यंत इतक्या चुका केलेल्या आहेस, त्याच्यामुळे आता आपल्याला खूप मोठ्या संकटाला समोर जावे लागत आहे आणि जर आनंदी सापडली नाही तर सार्थक आपल्याला या घरात ठेवणार नाही आणि तो आपल्याला घराबाहेरही काढून देऊ शकतो. खरं सांग, तू आनंदीला कुठे बांधून ठेवलं आहेस का, तिचं काही बरं वाईट केलं आहेस का? शलाका म्हणते, अगं आई खरं सांगते, मला माहीत नाही ती कुठे आहे. तेव्हा वृंदा पुन्हा म्हणते, तू तिच्या डोक्यावर वार केला होता त्याच्यामुळे तिला काही झालं असलं तर कोर्टातही तुझा video आहे, तू तिच्या डोक्यात मारलेला आणि तू नाकाबूल जात आहे आणि सापडतही नाही आनंदी. जर आनंदी सापडली नाही तर इतकं मोठं संकट आपल्यावर येईल, आत्ताच वेळ आहे, खरं खरं सांग मला आनंदी कुठं आहे. शलाका तिला वारंवार सांगत असते, आई मला खरंच माहीत नाही आनंदी कुठे आहे. वृंदा म्हणते, हे बघ माझी खोटी शपथ घेऊ नको, तुझी आणि तुझ्या नवऱ्याची मी ग्वाहीच देत नाही. तुम्ही दोघांनी मिळून आनंदीचं काहीतरी केलेलंही असेल आणि मला सांगताय की माहीत नाही. तेव्हा वृंदा म्हणते, जर आपल्याला ती सापडली नाही तर ती गेली कुठे, तूही काही केलेलं नाही. आता सार्थकला पोलिसांनी पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं. ते सांगतात की आम्हाला एक बाईची बॉडी सापडलेली आहे, त्या बॉडीची ओळख करायला हवी. सार्थक नाही नाही म्हणत असतो, पण मनावर काळजावर मोठा दगड ठेवून ती बॉडी बघायला तो जातो आणि त्या बॉडीच्या चेहऱ्यावरचा तो कपडा बाजूला करतो. तो चेहरा पाहिल्यानंतर त्याला इतका मोठा धक्का बसतो. आता पुढे जे काय होईल ते पाहणं खूपच रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, म्हणजे नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.